शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पंढरपूर दौऱ्याचे पडसाद सोलापूर शहर जिल्ह्यात उलटसुलट प्रमाणात उमटू लागले. प्रत्यक्षात या दौऱ्याचे विश्लेषण फुकटची तीर्थयात्रा आणि शिवसेनेची भारतीय जनता पक्षाकडे बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा हा एक छानसा इव्हेंट असल्याची चर्चा राज्यभर पाहायला मिळते. शिवसेनेच्या थिंक टँकने दोन सुट्ट्यांच्या मधला दिवस या मेगा इव्हेंटसाठी निश्चित करून निम्मी बाजी मारली. म्हणजे 23 डिसेंबरला रविवार आणि मंगळवारी ख्रिसमस असल्याने सोमवारचा दिवस या मेगा इव्हेंटसाठी शिवसेनेने स्वीकारला. यामुळे या इव्हेंटसाठी येणाऱ्यांना रजा आणि सुट्ट्यांची अडचण भासली नाही. शिवसेनेच्या शाखा प्रमुखांपासून मंत्र्यांपर्यंत प्रत्येकाने अर्थभार उचलल्याने प्रवास खर्चही निघाला. त्यामुळे अनेक लोकांना सोमवारी शिवसेनेच्या नावाने फुकटची पंढरपूर यात्रा घडली. हा मेगा इव्हेंट जनतेच्या प्रश्नासाठी असल्याचे भासवण्याचा प्रयत्न शिवसेनेच्या शाखा प्रमुखांपासून थेट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत प्रत्येकानेच केला. प्रत्यक्षात एक दोन अपवाद वगळता ठाकरे यांनी स्थानिक सोडा, प्रांतिक विषयांचाही आपल्या भाषणात उल्लेख केला नाही. ते फक्त मोदी, भाजप, राफेल यावरच बोलत राहिले. यामुळे लोकांचा हिरमोड झाला. तरी उपस्थितांनी ठाकरेंना मध्येच थांबवत कांद्यांच्या प्रश्नावर बोलण्याची विनंती केली. तेव्हा कुठे चार दोन वाक्य त्यांनी उपस्थितांच्या तोंडावर फेकली आणि पुन्हा ते भाजपवर टीका करण्यात व्यग्र झाले. त्यामुळे शिवसेनेला लोकसभा, विधानसभा निवडणुकीत भाजपकडे बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा हेतू आहे का, असा सर्वसामान्य नागरिकांच्या मनाला पडलेला प्रश्न कितपत खरा ठरतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.